नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एक महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने मागच्या काही वर्षापूर्वी मागेल त्याला सौरपंप हे पंप देण्याचं सरकारने ठरवलं होतं आणि जे काही पंप असतील, 3 HP असतील, 5 HP असतील, 7.5 HP असतील, या पद्धतीचे पंप देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला होता. काही जणांनी त्यामध्ये अर्ज देखील केलेला होता. काही जणांचे अर्ज पेंडिंग आहेत आणि काही जणांना सोलार अजूनही अद्यापही कुठलीच कंपनी त्या साईटवरती दाखवत नाही आहे. पैसे तर भरलेले आहेत. बघा, अशाच पद्धतीचं एक माझंच उदाहरण आहे. बघा, मी एक 3 HPचं मी पंप ऑनलाईन केलेला होता. बघा, आपण त्याची सद्यस्थिती पाहूया. हे बघा मित्रांनो, मी बघा 13 जून 2023 रोजी मी हे ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि त्या दिवसापासून आत्तापर्यंत एकही वेंडर म्हणजे एकही कंपनी इथे दाखवत नाही. मी या ठिकाणी सर्च देखील करून बघतोय. हे बघा, एकही कंपनी या ठिकाणी दाखवत नाही. म्हणजे आज जवळजवळ 23, 24, 25, 2 वर्ष जवळजवळ याला होत आले ते. मी पैसे देखील भरलेले त्याचे. असे कित्येक शेतकरी असतील की त्यांनी पैसे भरून त्यांना अद्यापही पंप मिळालेला नाही आहे. ज्यांना मिळाला आहे त्यांचे देखील पंप अजूनही त्यांच्या घरी पोहोचलेले नाही आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की बघा, मागेल त्याला सौर पंप आपण सर देत आहात, तर मग 2 वर्ष झालं, 1 वर्ष झालं, अजूनही कंपनी कुठल्याही पद्धतीची दाखवत नाही आणि कुठल्याही कंपनी अद्यापही त्या साईटवरती येत नाही. म्हणजे अजून किती दिवस आम्ही शेतकऱ्यांनी या पंपाची वाट बघायची आहे? मी काही शेतकऱ्याशी संपर्क साधला, त्यांचीसुद्धा हीच सद्यस्थिती आहे. आता यामध्ये सरकार कुठेतरी दुर्लक्ष करत आहे का, हे देखील शेतकऱ्यासाठी प्रश्नचिन्ह आहे. आता सर्वत्र शेतकऱ्याची एकच मागणी आहे की ही लवकरात लवकर कंपनी या साईटवरती दाखवावी आणि त्या निवडल्यानंतर लवकरात लवकर हे पंप त्यांना मिळावेत, या अपेक्षेनं सगळेजण वाट पाहत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि त्यांचे वेंडर म्हणजे कंपन्या पेंडिंगमध्ये आहेत, त्यांनी पैसे देखील भरलेले आहेत, अशा शेतकऱ्यांनी मला कमेंट्स करून सांगायचं आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये असे किती शेतकरी आहेत हे लक्षात येईल. धन्यवाद.